बघा, 1/6 अधिक 1/6 अधिक 1/6 वजा 1/9 वजा 1/9 वजा 1/9 बराबर किती? अपूर्णांक घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच प्रश्न सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता इथं छेद 6 समान आहे, इथं छेद 9 समान आहे, म्हणजे अंशामध्ये 1 अधिक 1 अधिक 1, छेदामध्ये 6 संयुक्तिक घ्या, अर्थ तोच 1/6 1/6 1/6. इथं चिन्ह वजा कॉमन घ्या, कंसामध्ये अधिक 1/9 अधिक 1/9 अधिक 1/9 अशी उजागरपणे मांडणी का करायची सर? तर त्याचा अर्थ तोच आहे. हे वजा चिन्ह कंसातील चिन्हाला गुणिला आहे, म्हणजे वजा गुणिला अधिक बराबर वजा, वजा गुणिला अधिक बराबर वजा, वजा गुणिला अधिक बराबर वजा. ओके, आता अंशामधली ही बेरीज 3/6, इथं वजा चिन्ह, कंसामधली बेरीज करा 3, वाटल्यास एक पायरी वाढवा, जशी की 1 अधिक 1 अधिक 1 छेदस्थानी 9. आता 3/6 वजा इकडं ही बेरीज किती अंशामधली 3, छेदस्थानी 9. इथं 6 आणि 9 छेद असलेले दोन विभिन्न अपूर्णांक, छेद विभिन्न असताना अपूर्णांकाची बेरीज असो किंवा वजाबाकी, छेद समान करून तिरप्या गुणाकारानं खास करून छेद समान करा, सोपं जाते. म्हणजे या छेदाने अंशाला गुणायचं 9 तिरी, किंवा याला भाग द्या, संक्षिप्त रूप द्या, 3 1 3, 3 तिरी 9, 3 1 3, 3 2 6, म्हणजे 1/2 वजा 1/3.
ओके, आता तिरप्या गुणाकारानं छेद समान करून वजाबाकी, 3 1 3, वजा चिन्ह, बे एक बे एक आणि 3 दोन्ही 6, म्हणजे 1/6 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली का तर वेगवेगळ्या जिल्ह्यातील विविध प्रश्नपत्रिकेतील विविध प्रश्नांचा अभ्यास करता यावा, तुमचा आत्मविश्वास वाढावा आणि सहज यश हस्तगत करता यावं या उद्देशानं हा ग्रुप. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव यश प्राप्तीचा आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.